पलटण चौफेर अचूक परखड सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ कराड शहर पोलीस स्टेशनची हल्ली एक मोठी गडबडी झाली याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे आणि दिवसात येऊन या घरात प्रवेश करून सगळं त्यांनी दागिने सगळं किमती मोठे माल त्यांनी चोरी केला होता आणि मग ते निघून गेले ह्यानंतर या, या केसमध्ये गुन्हा रेस्क्यू करण्यात आला त्यानंतर आमची फॉरेन्सिकची टीम स्थानिक गुन्हे शाखा करा नेहमी असे सगळे म्हणून त्याच्यावर काम करत होते सुरुवातीला फार याच्यामध्ये क्लू नव्हता परंतु काही चांगल्या गोष्टी आम्हाला नंतर याच्यामध्ये घडून आल्या काही असे तांत्रिक पुरावे होते त्याच्यामध्ये सी सी व्हीचे काही पुरावे होते काही मोबाईलचे काय अनालिसिस होता आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी दिसून आल्या त्यानंतर आपल्या टीमने कंटिन्युअस त्याचा पाठपुरावा करता करता ते जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागात ज्या ठिकाणी हे चोरटे जाऊ शकत होते त्या ठिकाणी ह्यांनी जाऊन पाहणी करायला सुरुवात केली आणि त्या मार्गावर जाता त्यांना भरपूर क्लूज मिळायला ह्या चोरी करणाऱ्या लोकांनी त्यांचे वाहनं चा नंबर प्लेट बदलण्याचा प्रयत्न केला त्यांनी गाडी देखील वेगळ्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला स्वतःला अस्तित्व दाबवण्यासाठी दब त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी कपडे बदलण्यापासून वेगळं प्रकार त्यांनी त्याच्यामध्ये ऍक्च्युली प्रयत्न केले परंतु आपला क्लू मिळत गेला आणि नंतर ह्या आरोपींच्या पाठीमागे आपली टीम फिरायला यांनी सुरुवात केली त्यांची माहिती काढायला सुरुवात केली आणि नंतर हे आरोपी आपल्या सापडलेले आहेत त्याच्यामध्ये आरोपी क्रमांक एक आ, जो आहे तो रमेश कुंभार हा ठाणेचा राहणारा आहे भिवंडीचा हा आ, सराई पुणेकार आहे आणि त्याच्यासोबत निलेश शामराव गाडवे बनवडी कोरेगाव सातारा असे दोन आरोपी याच्यामध्ये आम्हाला निष्पन्न झाले आणि ते आरोपी देखील याच्यामध्ये ताब्यात आलेले आहे या दोघांकडनं अटॅक झाल्यानंतर आम्ही तपास करायला सुरुवात केली आणि यांनी चांगली रिकव्हरी या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत दिली आहे याच्यामध्ये आत्तापर्यंत टोटल सदतीस लाख रुपयाचा जवळपास याच्यामध्ये जो सोना आहे तो याच्यामध्ये आपल्याला प्राप्त झालेला आहे त्याचबरोबर याच्यामध्ये एक वाहन त्यांनी वापरला होता टी यूल ती वाहन आपल्याला सापडलेली आहे अशा एकूण याच्यामध्ये रुपयाचं या आम्हाला आहे या सगळे दागिने त्या सोनारकडनं जप्त करण्यात आलेले आहे आणि पुढचे काही दिवसात जी सर्व गरजू त्याच्यामध्ये या या फिर्यादी आहे हे परत करण्यात येईल महत्वाचं म्हणजे ह्यांनी दोन अजून गुन्हे केले होते फलटण भागात त्याच्यामध्ये मोठी गडमोडी केली होती आम्ही आणि ते गुन्हे देखील याच्यामध्ये आता डिटेक्ट झालेले आहेत आणि त्यांच्या दागिनेचा देखील याच्यामध्ये समावेश आहे आणि काही दिवसांनी कोर्टाच्या परवानगीने सर्व दागिने आम्ही फिरायला परत